चला, आजचा हा रोमहर्षक सामना, त्याचा थरार आम्ही सगळ्यांनी अनुभवला आणि या अटीतटीच्या सामन्यामध्ये कामोठे संघाचा जो विजय झाला, मी मनापासून मना आपलं अभिनंदन करतो, कौतुक करतो. दर्जेदार क्रिकेट या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना बघायला मिळालं. जे उत्कृष्ट आयोजन या ठिकाणी आमदार चषकच्या माध्यमातून राहुल बोर्डेजी आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी जी मेहनत घेतली आपल्या सगळ्यांसाठी, हे सामने साकारले, मी मनापासून या टीमचंही अभिनंदन करतो. गेल्या तीन दिवसापासून आपण या सामन्यांचा आनंद लुटतोय, पण हे सामने साकारण्यासाठी आमचे सगळेच सहकारी जी काही मेहनत घेत आहेत, खरं तर यांच्या मेहनतीमुळे हे चांगले सामने, दर्जेदार सामने आपण साकारू शकलेलो आहे. आमदार झाल्यानंतरचा आमदार चषक करावा ही संकल्पना राहुल बोर्डेजींनी माझ्यासमोर ठेवली आणि माझी इच्छा होती की आपल्या विभागातल्या युवांसाठी काहीतरी चांगलं केलं पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे त्या ठिकाणी आपल्यातला एक सहकारी माझ्या रूपेने रूपाने आता विधान परिषदेमध्ये आमदार झालेला आहे आणि त्यामुळे तुमच्या कल्याणासाठी, तुम्हाला वाव देण्यासाठी, या युवांचा आवाज होण्यासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते करण्याचा माझा मानस आहे. आणि त्यामुळे आज या चषकच्या माध्यमातून अनेक युवा या ठिकाणी एकत्रित आले. गेल्या तीन दिवसापासून आपल्या भागातले अनेक युवा या ठिकाणी एकत्र येऊन त्यांच्यामध्ये कुठंतरी एकोप्याची भावना या माध्यमातून तयार झाली आणि येणाऱ्या काळात या, या सगळ्या युवा शक्तीच्या जोरावरती या पनवेल क्षेत्रामध्ये चांगली ताकद निर्माण करणं, या भागाचा अधिकाधिक विकास करणं हे आपल्या सगळ्यांचं ध्येय राहणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्यासाठी अशाच प्रकारचे अनेक सामने असतील, अनेक सांस्कृतिक उपक्रम असतील, आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी साकारणार आहोत. आपण या सगळ्या कार्यक्रमांचे भाग व्हाल ही आशा व्यक्त करतो. कामोठ्याच्या आमच्या सगळ्या युवा सहकाऱ्यांना पुन्हा एकदा विजयाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
आमची बामण डोंगरीची टीम त्या ठिकाणी थोड्या फरकाने थोडीशी मागे राहिली. कुठंतरी खेळ म्हटला की कोणीतरी जिंकायचं, कोणीतरी थोडंसं मागे राहायचं, हे होत राहील. आज कोणीतरी मागे राहिलं तो उद्या कुठलं तरी मैदान नक्की मारणार आहे आणि त्यामुळे कुठंतरी विजयाची माळ त्यांच्याही गळ्यात उद्या पडणार आहे. त्यामुळे मी बामण डोंगरीच्या टीमलाही मनापासनं शुभेच्छा देतो. खूप चांगला दर्जेदार खेळ आपण दाखवलात आणि कामोठे टीमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि गोट्या अंपायर यांचा जलवा आपण सगळ्यांनी बघितला. थोडंसं रात्रीची वेळ असल्यामुळे आपल्याला आवाजाचं लपडं झालं थोडं, नाही तर अजून चांगला जलवा बघायला मिळाला असता. पुढे पुढच्या कुठल्या तरी सामन्यामध्ये आपण जोरदार परत एकदा हा जलवा बघूया. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
चला आपण या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी पण गोटे अंपायरचं स्वागत करूया आपण. गोटे अंपायर केलं, येस ओके. तर आपण तर ऐका, आता आता सर्वांनी शांत बसायचं आहे. तर man of the match Daivat Mhatre, man of the match. चला या दैवत, चला शांत शांत बसायचं आहे सगळ्यांनी, शांत बसायचं आहे. चला दैवत म्हात्रे या आपण पटपट. आज विक्रांत दादांवरती भरपूर प्रेम वर्तवलं जातंय. दैवत म्हात्रे या पटपट. चला मॅन ऑफ the match दहा धावा अगदी काढून दिल्या नाही आणि मॅन ऑफ the match साहेबांच्या शुभहस्ते दिलं जाईल. तर मॅन ऑफ the match तर अगोदरच्या मॅचची मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी रोशन म्हात्रे या आपण मगाच्या मॅचची मॅन ऑफ the मॅचची आपण ट्रॉफी राहिली होती. तर चला या पटपट, कारण आमदार साहेबांना आज भरपूर आपल्यासाठी वेळ दिलेली आहे. तर विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान आयोजित आमदार चषक दोन हजार पंचवीस. तदनंतर आपण पाहतोय या स्पर्धेतील बेस्ट फिल्डर, उत्कृष्ट फिल्डर आणि उत्कृष्ट फिल्डर आहे आर्यन नाईक. आर्यन नाईक बामण डोंगरी संघ या आपण उत्कृष्ट फिल्डर आहे. तर तर वॉटर कूलर तर वॉटर कूलर चला आर्यन नाईक या पटपट. येस, आर्यन नाईक साठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या. आर्यन नाईक हा यंग खेळाडू आहे आणि आर्यन नाईकचा जो खेळ तुम्हाला आवडला असेल तर आर्यनसाठी जरा जोरदार टाळ्या. वॉटर कूलर विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं आमदार चषकात आपल्याला तर आपल्याला पाहायला मिळते. तदनंतर best bowler of the tournament Aryan नाईकला या ठिकाणी आपण सर्वप्रथम आमदार साहेबांच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी देतो. Aryan, congratulation and all the best पुढील मॅचसाठी. तदनंतर अगदीच आपण पाहिलं तर बेस्ट बॉलरसाठी सायकल आहे. अगदी उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज आहे ज्यानं अप्रतिम गोलंदाजी या संपूर्ण स्पर्धेमध्ये केली, असा उत्कृष्ट गोलंदाज आहे धीरज गरत, वहाल संघ. धीरज गरत यायचं आहे आपण. टोटल मॅचेस तीन, टोटल ओव्हर्स तीन, टोटल डॉट बॉल पाच आणि टोटल विकेट चार. चला या धीरज गरत यायचं आहे आपण. विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान आयोजित आमदार चषक आयोजकांच्या वतीनं एक ब्रँडेड सायकल आणि एक चमचमणारी ट्रॉफी किशोर भाऊ चौतमाल यांच्या शुभ हस्ते आपण धीरज गरत यांना उत्कृष्ट बॉलर देऊया. आमदार साहेबांच्या समवेत राहुलजी बोर्डे, निशांतजी गोयल, प्रशांतजी कदम आणि किशोर भाऊ. बोला गणपती बाप्पा. धन्यवाद. तदनंतर best batsman, best batsman of the tournament, best batsman आहे Shubham Patil, Baman Dongri. Best batsman, total matches तीन, टोटल दोन चौकार, सहा षटकार, टोटल बॉल एकोणीस आणि बावन्न धावा. या शुभम पाटील ठरलाय best batsman of the tournament, Vikrantdada Patil Pratishthan आमदार चषक दोन हजार पंचवीस. चला शुभमसाठी जरा जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा. राजकुमार साहेब, हॅपी सिंग अगदीच आज आमदार चषकामध्ये या क्षणाला बक्षीस देताना शुभम कॉंग्रॅच्युलेशन. चला सायकल उतरवायचे खाली.
तर लक्षात घ्या, आज तीन दिवस या स्पर्धा आपण पाहिल्या. राहुलजी राहुलजी थांबा ना. तीन दिवस या स्पर्धा आपण पाहिल्या आणि या तीन दिवसांमध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल हृदयाच्या अंतःकरणापासून आपला आभार. आणि या आपण बाईकला पाहतोय मॅन ऑफ the series बिंदास्त भाऊ रुपेशजी ठोंबरे यांच्या सौजन्यातून ही मॅन ऑफ the series साठी आपल्याला बाईक पाहायला मिळते. बिंदास भाऊ रुपेशजी ठोंबरे यांच्या सौजन्यातून आपल्या आमदार चषकामध्ये आज खरं तर त्यांनी साथ दिली. दिलदार व्यक्तिमत्व आज ते या ठिकाणी नाही आहेत, पण त्यांचा आपण आभार व्यक्त करू. आणि आभार व्यक्त केल्यानंतर मी मॅन ऑफ the series देण्या अगोदर राहुल भाऊंसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बोला गणपती बाप्पा. आणि man of the man of the series मी सांगण्या अगोदर सर्व आमचे रसिक मायबाप सांगतील कोण आहे. Yes, Roshan Mhatre, man of the series. चलाय रोशन म्हात्रे यायचंय आपण. रोशन म्हात्रे या. रोशन म्हात्रे यांचे पिताश्री भालचंद्र म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. राहुल भाऊ, राहुल भाऊ आपल्यावरती प्रेम पहा किती आहे. येस, भालचंद्र म्हात्रे साहेब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आमदार साहेबांना मी सांगू इच्छितो की रोशन म्हात्रे, ऐका जरा ऐका, रोशन म्हात्रे याला घडवणारे त्यांचे पिताश्री, वडिलांसाठी जरा जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा. भालचंद्र म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आमदार साहेबांच्या समवेत किशोर भाऊ, राहुलजी बोर्डे, निशांत गोयल, नितीन पगारे, विनायकजी म्हात्रे, व्हाईस चेअरमन लोकनेते दिबा पाटील हायस्कूल. बोला गणपती बाप्पा. कॉंग्रॅच्युलेशन रोशन. रोशनचा आपण जर आराखडा घेतला ना तर अगदीच तीन मॅचेस, टोटल आठ चौकार, पाच षटकार, त्र्याहत्तर धावा, अठ्ठावीस बॉल, तीन ओव्हर आणि सव्वीस रन, एक विकेट आणि दोन मॅच. अप्रतिम दर्जेदार खेळ पाहायला मिळतोय. Man of the series Rupeshji Thombare यांच्या सौजन्यातून आमदार चषकाला आपल्याला या पहिल्या पर्वात पाहायला मिळत आहे. खूप खूप धन्यवाद. तदनंतर पहिला नंबर घेतल्यावर मी गोटे अंपायरला विनंती करेल आपण या समोर. गोटे अंपायर सर, गोटे अंपायर साहेब.
या स्पर्धेतील या स्पर्धेतील आपल्या सगळ्यांचे मनोरंजन करणारे गोट्या अंपायरसाठी जरा जोरदार टाळ्या. चला, त्यानंतर यस,
राहुल भाऊ, राहुल भाऊ, खरंच गोट्या अंपायरला आणणं लय मोठी गोष्ट आहे की आज गोट्या अंपायरला येणं येणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. आणि हॅपी सिंग आणि आमदार साहेब, खरंच यार मला थोडं दुःख वाटतं का डी जे नाही आहे. आणि खरंच राहुल भाऊ आणि आमदार साहेब, एवढं मोठं नाव माझ्या जगात आहे, पण माझं एवढं प्रेम आहे की खरंच गोट्या अंपायरला आणणं लय चांगली गोष्ट आहे. आणि गोट्या अंपायर एवढा आजुत्री, दिलीप हिंगसरकर आणि ए बी पी माझा, आणि खरंच तुमची टुर्नामेंट ना जो माणूस पैसे खर्च करतो ना ते प्रेमाने तुमचं नाव पुरा शंभर वर्ष नाही एवढी भारी टुर्नामेंट झाली. I love you. आसमां कभी झुकेगा नहीं दोस्तों, आसमां कभी झुकेगा नहीं और गोटे का नाम कभी टेनिस क्रिकेट में मिटेगा नहीं. Happy Singh, I love you, thank you. आता हे पैसे मी कमवले, ही बायको घेणार. Thank you.
या स्पर्धेतील तिसरा क्रमांक अगदी वहाल संघ. या सगळ्यांनी जोरदार टाळ्या वहाल संघासाठी. जरा वहाल संघासाठी जरा जोरदार टाळ्या. चला जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा. आमदार चषकातील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय वहाल संघ. कॉंग्रॅच्युलेशन वहाल संघ and thank you so much, आपण सहकार्य केलं.
त्यानंतर या स्पर्धेतील दुसरा क्रमांक, या स्पर्धेतील दुसरा क्रमांक आहे बामणडोंगरी संघ. चला यायचं आहे बामणडोंगरी संघ. तेजसजी मात्र या आपण सगळ्यांनी. अगदीच बामणडोंगरी संघ हा टेनिस क्रिकेट जगतातील उच्च स्तरावरती कित्येक मॅचेस खेळून अगदी विजय हासिल करणारा संघ आहे. पण आज आपल्या विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान आयोजित आमदार चषकामध्ये त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, तर त्यांचा आपण आभार व्यक्त करू. बामणडोंगरी संघ. तर चला दुसरा क्रमांक तेजसजी मात्रे, thank you so much, आपण नेहमी सहकार्य करता. बामणडोंगरी संघासाठी जरा जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा जीवदानी माते की. तर congratulation Jivdani Bamandongri and thank you so much, आपण सहकार्य केलं. आणि या स्पर्धेतील विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान आयोजित या स्पर्धेतील या स्पर्धेतील चॅम्पियन संघ जय हनुमान क्रिकेट संघ कामोठे. चला यायचं आपण आणि थोडे मागे व्हायचंय, पाहुण्यांना विनंती आहे थोडं मागे व्हा आपण, कारण आणि परिचय पप्पा सतीश पाटील पप्या पाटील यांच्याकडून रोख रक्कम कामोठे संघासाठी पाच हजार रुपये. तर जरा जोरदार टाळ्या. परेश म्हात्रे, सोनू पाटील, बारक्या कांबळे, गुणवंत गोवारी, सुबोध गोवारी, निकू गोवारी, प्रथमेश म्हात्रे, नीरज म्हात्रे, दैवत म्हात्रे. अगदीच आपण पाहतोय आज. बोला गणपती बाप्पा बजरंग बली की. सतीश पाटील परिचय पप्पा यांच्याकडून रोख रक्कम कामोठे संघासाठी पाच हजार रुपये. तर हॅलो हॅलो.